आझाद मैदानात मोर्चा काढण्यात आलेला आहे, नेमकं काय कारण आहे आणि कशा संदर्भात हा मोर्चा आहे?
आमचा मोर्चा मेंटेनन्स एक तर माफ करण्यासंदर्भात आहे आणि कमी करण्याकरता आहे. तो 1000 ते 1200 हवा, 3 वर्षाचा मेंटेनन्स आम्हाला माफ झालाच पाहिजे, कारण शासनाने आमची गिरणी कामगारांची फसवणूक केलेली आहे आणि यासमोर आम्ही मोर्चा काढायला आझाद मैदान ठिकाणी. तर शिंदेसाहेब याची दखल घेतील अशा आशेने आम्ही आता मोर्चा काढलेला आहे आणि त्यांनी जे गिरणी कामगारांच्या जे हाती घेतलेला लढा आहे त्या आशेने आम्ही आज मैदानामध्ये आलो आहे आणि तो आम्हाला पूर्ण करून त्यांनी द्यावा अशी एक आमची गिरणी कामगारांची अपेक्षा आहे.
सध्या जे संकुलन तुम्हाला दिले आहे ते कोणत्या ठिकाणी आहे?
हे कोनगाव पनवेल या ठिकाणी आहे.
मग याचा मेंटेनन्स संदर्भात काही वाद आहे का?
साहेब, ज्या मुंबईमध्ये जेवढा गिरणी कामगारांना कोणालाच मेंटेनन्स नाही आहे तो आम्हाला लादलेला आहे आणि तो म्हणजे जे मुंबईच्या ठिकाणी 400-500 रुपये, 1000 रुपये लय तर लय, आणि मुंबईच्या बाहेर असणाऱ्या कोनगाव या ठिकाणी जर तो 4,500 5,500 ठेवलेला आहे, तो आम्ही कसा काय गिरणी कामगार भरणार? तो आम्हाला कमीत कमी 1000 ते 1200 रुपये करण्यात यावा आणि कमीत कमी पहिले 3 वर्ष माफ करावेत आणि जोपर्यंत संकुलन पूर्ण भरत नाही तोपर्यंत आम्ही तर मेंटेनन्स देणारच नाही.
एकूण किती संकुलांचं म्हणजे घरं एकूण किती आहेत आणि किती मेंटेनन्स असतो वर्ष महिन्याला?
आता 2417 घरं आहेत, त्यातले 950, 950 त्यांनी आतापर्यंत वाटप केलेले आहेत आणि यावेळेस 4527 असं काहीतरी मेंटेनन्स आम्हाला लादलेला आहे, पण तो आम्ही काय भरण्याच्या अवस्थेत नाही आहे, म्हणून आम्ही आंदोलनाच्या स्वरूपात आम्ही इथे उतरलेलो आहोत.
आज हा मोर्चा आयोजन करण्यात आला आहे.
महाराष्ट्र शासनाने गिरणी कामगारांना मुंबईच्या बाहेर घरं देण्याचा पायलट प्रोजेक्ट केला होता. त्या पायलट प्रोजेक्टमध्ये आमच्या काही गिरणी कामगारांना पनवेलपासून 8 ते 10 किलोमीटर दूरवर असलेल्या कोन या ठिकाणी घरं दिली होती. 2016ला ही लॉटरी झाली होती. 2019ला आम्ही पैसे भरले होते आणि तब्बल 5 वर्षांनी म्हाडाने आम्हाला या रखडलेल्या घरांचा ताबा गेल्या वर्षी दिलेला आहे. पण ही घरं जी आम्हाला दिली ती घरं ॲक्च्युली नादुरुस्त आहेत, ती वापरण्यासारखी घरं नाहीत. एका निर्जन गावातली ही घरं आम्हाला दिलेली आहेत आणि अशा दुरापास्त घरांना म्हाडाने आमच्याकडे 4,500 रुपये मेंटेनन्स मागितलेला आहे. हा मेंटेनन्स भरण्यासाठी आमचे गिरणी कामगार समर्थ नाहीत, त्यामुळे हा मेंटेनन्स कमीत कमी 3 वर्षासाठी त्यांनी माफ करावा अशी मागणी करण्यासाठी आज आम्ही या आझाद मैदानात जमलेलो आहोत.
नको मेंटेनन्स माफी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. मेंटेनन्स माफी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. मेंटेनन्स माफी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. मेंटेनन्स माफी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.